नंदुरबार तालुक्यात गेल्या तीन दिवसांवर अतिवृष्टी झाली. या अतिवृष्टीमुळे पूर्व पट्ट्यातील गावांना चांगलाच फटका बसलाय. या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. कापूस, मका, पपई, केळी यांसारखी हंगामी पिकं पावसामुळे बाधित झाली असून अनेक ठिकाणी पपई आणि केळीची बाग उद्ध्वस्त झाल्याचं दिसून येत आहे. तर काही पिके जमिनीतच कुजण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतीची व निर्माण झालेल्या परिस्थितीची पाहणी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने करण्यात आली. महानगर प्रमुख पंडित माळी यांच्या उपस्थितीत शिवसेना पदाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्यात. अतिपावसामुळे नंदुरबार तालुक्यातील पूर्व भागातील कारली, रनाळे, आसाणे, चौपाळे या भागात प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे. पपई व केळीची झाडं तुटून पडले आहेत. इतर पिकं देखील वाया गेली आहेत. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला. त्यामुळे कर्जबाजारी शेतकरी पूर्णतः हतबल झाला आहे. कर्जात डुबलेल्या शेतकऱ्यासाठी शासनाने कोणतीही नियमावली न ठेवता तातडीने पंचनामा करून बाधित शेतकऱ्यांना त्वरित आर्थिक मदत द्यावी, त्याचा सातबारा कोरा करावा अशी मागणी शिवसेना उबाठा गटाचे महानगर प्रमुख पंडित माळी शिवसैनिकांच्या वतीने करण्यात आली. यावेळी तलाठी, कृषी अधिकारी व परिसरातील शेतकरी उपस्थित होते. शेतकरी वर्ग सध्या कर्जबाजारीपणामुळे हवालदिल झाला असून पिकांचे झालेले नुकसान ही परिस्थिती आणखी बिकट करणारी आहे. शासनाने तातडीने मदतकार्य सुरू केले नाही तर शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढा उभारण्याचा इशारा ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. दरम्यान प्रशासनाने तातडीने पंचनामा करण्यासाठी पथके गावोगावी पाठवावीत व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना योग्य भरपाई द्यावी अशी सर्वत्र मागणी होत आहे.
बाजीराव गंगाराम माळी, मुक्काम पोस्ट चौपाडे, तालुका नंदुरबार, जिल्हा नंदुरबार. बरोबर. माझी चार एकर क्षेत्र हे केळीचं होतं. चार एकर क्षेत्रामध्ये मी पूर्ण पपई लावली आहे. पपई लावल्यानंतर त्या चार एकर क्षेत्रासाठी मला या टेजला पूर्ण या टेजपर्यंत जो खर्च आलेला आहे शंभर रुपयाच्या वरती एका झाडाला आलेला आहे. हो. आणि ऐन आठ दहा दिवसात कटिंग होणार होती. आठ दहा दिवसात पंधरा दिवसात कटिंग होणार होती आणि देवाने शनिवारच्या वादळी वाऱ्या पाण्यासह आलेल्या पावसाने प्रचंड माझं चार एकरमध्ये पूर्ण नुकसान केलं. माझे नुकसान कमीत कमी चार एकरमध्ये दहा ते पंधरा लाखाचे पपईचे नुकसान झालं आहे आणि खर्च केलेला आहे मी चार एक लाख रुपये. हे तर पपईचं झालं. परत माझी केळी, आठ एकर केळी, आठ एकर केळीमध्ये सुद्धा माझं नऊ हजार झाड पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे, उद्ध्वस्त झालेलं आहे. ते न- त्या केळीला पण मी प्रति एका झाडाला मला शंभर रुपये खर्च आलेला आहे. जैनी इरिगेशनचे मी पूर्ण टोटल रोपं लावलेले होते हो. आणि मला केळी आणि पपई मिळून कमीत कमी मी घरून पंधरा लाख रुपये खर्च केलेला आहे.